याच्यामध्ये रनिंगमध्ये तर आहे, तर सर्वांच्या चर्चेमध्ये तुम्ही आहात. आपण चौदाची लोकसभा बघितली, एकोणीसची बघितली. तुम्ही लोकसभेला लास्टपर्यंत लढा देणार का? नाहीतर आपण बरेचसे असे बघितले का तिकीट घेतात आणि यू टर्न मारतात. म्हणून जनतेच्या मनामध्ये आहे का आमच्या आप्पा लास्टपर्यंत लढणार आणि खासदार होणार. तर तुमचे मोलाचे शब्द जनतेसाठी काय असणार आप्पा?
मी या देशाची घटना मानतो आणि घटनेतील राष्ट्रपती महोदयांचा जो शब्द असतो तो शब्द म्हणजे तो कायदा असतो आणि त्या कायद्यावरतीच मी चालतो की मी दिलेला शब्द हा पाळणे माझी जबाबदारी आहे. आणि शंभर टक्के ज्या ज्या वेळेस मी बोललेलो आहे त्याला लेट झालंय. उद्या आपलं हॉस्पिटल थांबलंय शहापूरचं, त्याला कारणीभूत पण काही राजकारणी मंडळीच, तर त्यांनी नको तेवढे उद्योग हे हॉस्पिटल झालं तर शहापूर तालुक्यातली मतं जातील त्या उद्देशाने अडचणी आणल्या, पण ते हॉस्पिटल होणार, शाळाही झाली. त्याप्रमाणे जर मी एवढ्या लाखो जनसमुदायासमोर बोललोय आणि लाखो जनसमुदाय यूट्यूबवरती बघत होता तर निवडणूक लढणार. निवडणूक हा आमचा पिंड नाही आहे, परंतु लोकप्रतिनिधी जर काम करत नसतील आणि लहान लहान माणसापासून मोठमोठ्या लोकप्रतिनिधी त्यांच्याच पक्षाच्या लोकप्रतिनिधीपर्यंत सर्वांना जर दाबायला जात असतील तर प्रभुरामाला जन्म घ्यावाच लागतो. हा भारताचा इतिहास आहे, रावण जेव्हा मारतो तेव्हा. त्यामुळे शंभर टक्के निवडणूक लढणार.
धन्यवाद आप्पा. आपण पाहत होता MASHAL news.